ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात मनोरुग्णांसाठी खेळीयाड दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये क्रिकेट, रस्सीखेच, लगोरी, संगीत खुर्ची, धावणे, बुक बॅलेन्सिंग, बटाटा शर्यत, कॅरम, रिंग टार्गेट यांसारख्या खेळांचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा आठवडाभर चालणार असून रुग्ण, रुग्णालय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी मैदानी व इंडोर गेम्स स्पर्धा घेतल्या जातील. या उपक्रमाचे उद्घाटन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या हस्ते झाले. अकरा फेब्रुवारी अठराशे पंच्याण्णव हा रुग्णालयाचा स्थापना दिवस असल्याने दरवर्षी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात विविध खेळ आयोजित केले जातात. यंदाही पुरुष व महिला विभागातील कक्षांमध्ये विविध खेळ खेळले जाणार आहेत. या कार्यक्रमाला वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर प्राची चिवटे, डॉक्टर ममता आळसपुरकर, डॉक्टर अर्चना गडकरी, प्रशासकीय अधिकारी गजानन लांजेवार, डॉक्टर सुरभी रानडे, डॉक्टर विजया खांडेपारक आदी मान्यवर उपस्थित होते.
बटाटा शर्यत, नंतर इतर इंडोर गेम्स, बॅडमिंटन व विविध गेम मनोरुग्णांमध्ये आपण स्पर्धा घेत आहोत. तसेच मनोरुग्णांच्या बरोबर कर्मचाऱ्यांचेही, आमचे कर्मचारी अधिकाऱ्यांचे इतर या विभागातील स्पर्धा घेत आहोत. या उद्देशच असा आहे की मनोरुग्णामध्ये त्यांचे कला कौशल्य विकास व्हावा आणि मनोरुग्ण बरं होण्यास मदत व्हावी आणि नेहमीच्या यामधून आजारामधून विरंगुळा हा पण उद्देश आहे. आणि असं अशा प्रकारे स्पर्धा घेतल्यामुळे त्यांच्यामध्ये बरे होण्याचे आत्मविश्वास चांगला निर्माण होईल आणि आपण कुटुंबातच आहे अशी जाणीव होईल, हा एक उद्देश आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.